5 डिसेंबर 2024ला महाराष्ट्राचा विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचा शपथविधी होणार आहे आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पद या पदांचे शपथविधी होऊन महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळणार आहे. आता तो नवा मुख्यमंत्री कोण असेल याची बरीच चर्चा सध्या मीडियामध्ये सुरू आहे. टीव्हीवरती, वर्तमानपत्रामध्ये तुम्ही बघत असाल. पण त्यासोबतच Eknath Shinde यांनी काही दिवसांपूर्वीच पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलं की भाजपाचे पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो मला मान्य असेल आणि लाडका भाऊ, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ म्हणून हे जे पद मला मिळालं आहे, ही जी भूमिका किंवा हे जे पद मला मिळालं आहे हे कुठल्याही इतर पदांपेक्षा सर्वात मोठं आहे असं म्हणत त्यांनी एका प्रकारे त्यांनी असं दर्शवलं आहे की मी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत नाही आहे किंवा जरी मला नाही दिलं तरी मला कुठलाही त्यामध्ये गैर वाटणार नाही. कारण त्यांनी ते स्पष्टीकरण देताना पण बोलले की जेव्हा मला गरज होती, जेव्हा शिवसेना म्हणून जेव्हा मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामधून बाहेर पडलो तेव्हा मोदी आणि अमित शहा हे दोघंही माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिलेत. तर आता मी जाहीर करू इच्छितो की भारतीय जनता पक्ष आणि त्याचे पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्याला शिवसेनेचा पूर्णपणे पाठिंबा असेल. पण आता Eknath Shinde हे काय करतील किंवा त्यांच्या भूमिका कशा असू शकतील किंवा ते त्यांच्याकडे कोणते पर्याय आहेत याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे. तर आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी सोहम बाळापुरे, पॉझिटिव्ह महाराष्ट्रावरती आपलं सगळ्यांचं स्वागत. Eknath Shinde यांच्याकडे कोणते कोणते पर्याय आहेत किंवा Eknath Shinde काय करू शकतात याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय, तुम्हाला काय पर्याय वाटतात ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. सर्वात पहिला पर्याय म्हणजे Eknath Shinde हे मंत्रिमंडळाच्या बाहेर राहून पक्षावरती आणि एकंदरीत पक्षामध्ये असलेले जे काही त्यांचे प्रतिनिधी असतील त्यांच्यावरती लक्ष ठेवून एक सरकार चालवण्याचा प्रयत्न करतील. त्याच्यामध्ये जसं आतापर्यंत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आपण भूमिका बघत होतो की बाळासाहेब जशा पद्धतीने सरकारच्या बाहेर राहून सरकारमध्ये असलेले मंत्री आणि जे त्यांचे नेते असतील त्यांच्यावरती अंकुश ठेवायचे, ते रिमोट कंट्रोल बाळासाहेबांचा होता. तर किंवा धर्मवीर आनंद दिघे यांनीसुद्धा कुठलंही संविधानिक किंवा सरकारी पद न घेता एक ठाणे शहर जिल्हाध्यक्ष म्हणूनच सगळं कामकाज पाहिलं आणि ठाणे शहरामध्ये घडत असलेल्या किंवा होणाऱ्या सगळ्या घडामोडींवरती त्यांचा अंकुश असायचा. त्याच पद्धतीने Eknath Shinde हे सुद्धा एका नव्या भूमिकेत म्हणजेच शिवसेना प्रमुख 2 किंवा धर्मवीर 2 सारख्या भूमिकेत येऊन ते पक्षावरती आणि पक्षामध्ये पक्षाचे जे नेते आहेत सरकारमध्ये त्यांच्यावरती अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करू शकतील. आणि पक्ष चालवण्यासाठीचा जो त्यांचा पूर्ण वेळ आहे तो ते तिथे देऊ शकतील. आतापर्यंत मुख्यमंत्रीपद आणि पक्षप्रमुख हे दोन्ही पद त्यांनी सांभाळलेत, पण आता जर पक्षप्रमुख पद सांभाळून पूर्ण जबाबदारीने, पूर्ण ताकदीने ते जर निवडणुकींसाठी तयारी करू शकतील तर अजून चांगला निकाल अपेक्षित असेलच. पण यामुळे होणारे दोन परिणाम असे आहेत की नेत्यांवरती आणि पक्षावर एक थेट परिणाम होऊ शकणार नाही थोडाफार प्रमाणात, जो की असायचा, कारण आपल्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री आहेत. आपले जे इतर पक्षातले नेते आहेत ते सुद्धा मुख्यमंत्रीपद कोणाकडे तर आपल्या पक्षातल्या वरिष्ठ नेत्याकडे आहे. त्यामुळे तो जो प्रभाव होता त्यांचा तो थोडा कमी होणार जर ते मुख्यमंत्रीपदी नसतील किंवा इतर कुठल्या पदी नसतील तर. आणि दुसरं की शिंदे गटाचे आमदार जे आहेत किंवा जे मंत्रिमंडळात असणार आहेत ते थेट एका प्रकारे संपर्कात असतील भारतीय जनता पक्षाचा किंवा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री जे कोणी होतील किंवा देवेंद्र फडणवीस जे आता बोललं जात आहे त्यांच्या, त्यामुळे तो एक संपर्क त्यांचा थेट होणार, एकनाथ शिंदे तिथे नसतील, त्यामुळे तो एक भाग महत्त्वाचा आहे. त्यानंतर दुसरी भूमिका एकनाथ शिंदे असं स्वीकारू शकतील की उपमुख्यमंत्रीपदी ते विराजमान होतील, पण मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर उपमुख्यमंत्रीपद ते घेणार का, त्याबद्दल त्यांच्याच पक्षाचे आमदार जे आहेत शिरसाट त्यांनी सुद्धा विधान केलं होतं की एक मोठं संविधानिक पद स्वीकारल्यानंतर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारू शकणार नाही Eknath Shinde. तर हे सुद्धा होऊ शकतं, कारण देवेंद्र फडणवीस सुद्धा तसं करू इच्छित नव्हते, पण पक्षाचा जो काही आदेश होता त्यानुसार त्यांनी ते केलंय. तर त्यामध्ये असं होईल की जर त्यांनी ही भूमिका स्वीकारली तर भाजपावर थोडासा म्हणजे त्यांच्या ते अंतर्गत असल्यामुळे त्यांचं लक्षसुद्धा राहील भारतीय जनता पक्षावर आणि त्यांच्या पक्षाच्या राजकीयदृष्ट्या आणि इतर काही कामांच्या दृष्ट्या ते त्यांचं एक उपमुख्यमंत्रीपदी असणं हे थोडं फायदेशीर ठरू शकतं शिवसेना पक्षाला. किंवा तिसरा पर्याय त्यांच्याकडे हा असेल की या दोन्ही याच्यामध्ये न पडता म्हणजे बाहेर राहून पक्षावर लक्ष केंद्रित करणं, केंद्रीय मंत्रिमंडळात लक्ष म्हणजे त्यांचं मंत्रिमंडळ जे आहे त्यावर लक्ष केंद्रित करणं आणि पुढच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये आणखी कशी आघाडी घेता येईल, जे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असेल किंवा इतरही स्थानिक स्वराज्य संघटनांच्या निवडणुका असतील त्यामध्ये आणखी काय कुठल्या प्रकारची आघाडी घेता येईल याकडे त्यांचं लक्ष असू शकतं. कारण भाजप आणि Ajit Pawar यांची संख्याबळ ज्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये वाढलंय त्यामुळे बार्गेनिंग पॉवर जी आहे एकनाथ शिंदे यांची ती थोडी कमी झाल्यासारखं वाटतंय. पण तरीसुद्धा त्यांनी एका प्रकारे आपलं संपूर्ण पाठिंबा किंवा जे काही भाजप निर्णय घेईल त्याला आपला पूर्ण पाठिंबा असेल असं त्यांनी जाहीर केलं आहे. परंतु यामध्ये भाजपचा एक भाग असा की भाजपनी जर एकनाथ शिंदे यांच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा त्यांची मनमर्जी थोड्या प्रमाणात जी काही असेल ती राखली नाही तर ते सुद्धा होऊ शकतं की भाजप गरज संपल्यानंतर मित्रपक्षांचे लक्ष देत नाही, मित्रपक्षांकडे लक्ष देत नाही, हा जो त्यांच्यावर सारखा आरोप केला जातो किंवा काम संपल्यानंतर मित्रपक्षांना मारून टाकण्यात जातं, तर तो एक ठपका तिथे भाजपाला बसू शकतो. तर त्यामुळे भाजपा असं करणार नाही. आणि त्यानंतर शिंदे हे जरी मुख्यमंत्रीपदी नसले तरी भविष्यात जी निवडणूक होईल किंवा येणाऱ्या ज्या काही निवडणुका असतील त्यामध्ये ते आणखी जोमानं, आणखी ताकदीनं पक्षासाठी काम करू शकतील, पक्षातल्या नेत्यांसाठी काम करू शकतील, जे काही उमेदवार असतील त्यांच्यासाठी काम करू शकतील आणि त्यातून असं होईल की अजून चांगला निकाल हा त्यामधून मिळू शकतो, कारण पूर्ण वेळ ते त्या पक्षाला आणि पक्षातल्या कार्यकर्त्यांना देतील. नगरविकाससारखी महत्त्वाची खातीसुद्धा शिंदे आपल्याकडे घेऊ शकतात, पण नुसतंच नगरविकास मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये राहायचं की नाही राहायचं हा सुद्धा एक त्यांचा जो काही त्यांचा निर्णय आहे. त्यानंतर आत्तापर्यंतच्या ज्या काही घडामोडी घटना येत आहेत की प्रत्येकच मीडिया प्रत्येकच व्यक्तीचं किंवा प्रत्येक नेत्याचं नाव समोर करत आहे. दादा भुसे उपमुख्यमंत्री होतील किंवा उदय सामंत होतील, आता श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्रीपदी बसतील, हे सगळ्या गोष्टी प्रत्येकाचं नाव जाहीर केलं जातं आहे. त्यामधून असा संदेश आहे की जे कोणी बसेल तर ते नाव आम्ही डिक्लेअर केलं होतं आधीच आणि ते त्याची श्रेय घेण्याचा तो वाद आहे मीडियाचा. पण हे सगळे नावं आणि ही सगळी चर्चा जर खरंच अस्तित्वात असतील किंवा काही असेल आणि एकनाथ शिंदेंनी खरंच जर कुठल्या दुसऱ्या शिवसैनिकाला जर उपमुख्यमंत्रीपदी बसवलं तर त्यांचा जो मान सन्मान आहे पक्षामधला तो आणखीन वाढेल. जे उद्धव ठाकरेंनी काम केलं नाही ते एकनाथ शिंदे करून दाखवतील का, हा सुद्धा एक भाग आहे. आणि जर त्यांच्याच मुलाला त्यांनी उपमुख्यमंत्रीपदी बसवलं, म्हणजेच खासदार श्रीकांत शिंदे हे जर उपमुख्यमंत्री झाले तर तो सुद्धा एक फटका पण बसू शकतो. आणि एका अर्थाने असंही म्हटलं जाऊ शकतं की मग उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये फरक तो काय. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. नेमकं काय होणार हे आपल्याला लवकरच 5 तारखेपर्यंत कळेलच. पण तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये करून सांगा. पण तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं कोण होईल उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे यांची राजकीय वाटचाल पुढील कशी असायला हवी याबद्दल तुमचं काही मत असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला सांगू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.